नमस्कार. तर सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे की सोयाबीनचे बाजारभाव जे आहे ते सध्या वाढलेले आहे. चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव जे आहे चार हजार तीनशेपासून चार हजार पाचशेच्या पुढे गेलेले आहे. सरकारने हमी भाव चार हजार आठशे रुपयाच्या पुढे जाहीर केलेला आहे, मात्र तोपर्यंत अजून हमी भाव बाजारभाव पोहोचलेला नाही. एखाद्या ठिकाणी जे आहे आता तुम्ही चंद्रपूर गंजोडमध्ये बघा, जास्तीत जास्त जे आहे या ठिकाणी जर बघितलं तर पाच हजार बाजारभाव गेलेला आहे आणि सरासरी मात्र चार हजारच्या दरम्यानच बाजारभाव आहे. यानंतर मुंबईमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार तीनशे तर कमीत कमी तीन हजार सहाशे रुपये बाजारभाव आहे. म्हणजे बाजारभावामध्ये सुधारणा नक्कीच आहे. आणि बाजारभाव जे बघा तुम्ही जास्तीत जास्त चार हजार तीनशे, काही ठिकाणी चार हजार पाचशे, काही ठिकाणी पाच हजारपर्यंत गेलेले आहे. मात्र सर्वच बाजार समित्यांमध्ये हमी भाव एवढा बाजारभाव सध्या पाहायला मिळत नाही. अकोलामध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. बाजारभाव पाच हजारच्या पुढे जे पाहिजेच, मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांचा हक्कच आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.